नमस्कार, मी ओंकार करंदीकर. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. दोन महिन्यांच्या विश्रांतीनंतर आज एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. सध्या सगळीकडे महानगरपालिकेच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत आणि निवडणुका अगदी दोन तीन दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळे प्रचाराची रणधुमाळी अगदी जोशात सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर हे आजूबाजूचं वातावरण बघत असताना मला कविवर्य Vinda Karandikar यांची एक अतिशय सुंदर, मार्मिक आणि खूप जुनी कविता आठवली. साधारण मी शाळेत असताना म्हणजे एक वीस एक वर्षापूर्वी दूरदर्शनवर एका कार्यक्रमामध्ये विंदांनी ही कविता स्वतः त्यांच्या खास शैलीत सादर केली होती आणि त्यांचं ते सादरीकरण अजूनही माझ्या डोळ्यासमोर लख्खपणे उभं आहे. इतक्या इफेक्टिव्हली ती कविता त्यांनी सादर केली होती. तर ही कविता खूप पॉप्युलर आहे, तुम्ही ऐकली असेल, वाचली असेल, पण तरीही मला असं वाटलं की ही कविता आपल्या चॅनलवर आपण सादर करावी. आणि यात एक डिस्क्लेमर असा की कुठल्याही एका स्पेसिफिक राजकीय पक्षावर भाष्य करणारी किंवा एका आयडिओलॉजीवर भाष्य करणारी ही कविता नाही. रादर या कवितेचा विषयच असा आहे की सामान्य माणसांच्या दृष्टीने शेवटी सगळे सारखेच असतात. कोणत्याही पक्षाचं सरकार आलं, कोण कोणीही सत्तेत आलं तरी सामान्य माणसाचे रोजच्या जगण्यातले प्रश्न असतात ते शेवटी तसेच राहतात. अशा आशयाची ही कविता आहे आणि अतिशय विनोदी, खुमासदार पण मार्मिक भाष्य करणारी अशी कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे की Sab Ghode Bara Takke. तर ही कविता सादर करायचा मी प्रयत्न करतो. Sab Ghode Bara Takke. जितकी डोकी तितकी मते, जितकी डोकी तितकी मते, जितकी शिते तितकी भूते, जितकी डोकी तितकी मते, जितकी शिते तितकी भूते, कोणी मवाळ कोणी जहाल, कोणी मवाळ कोणी जहाल, कोणी सफेद कोणी लाल, कोणी लठ्ठ कोणी मठ्ठ, कोणी ढिले कोणी घट्ट, कोणी कच्चे कोणी पक्के, Sab Ghode Bara Takke. जितकी डोकी तितकी मते, जितकी शिते तितकी भूते, कोणी मवाळ कोणी जहाल, कोणी सफेद कोणी लाल, कोणी लठ्ठ कोणी मठ्ठ, कोणी ढिले कोणी घट्ट, कोणी कच्चे कोणी पक्के, Sab Ghode Bara Takke. तर पुढचं कडवं किती स्टार्टच बघा किती सुंदर आहे. गोड गोड जुन्या थापा, गोड गोड जुन्या थापा, तुम्हीच पेरा तुम्हीच कापा, गोड गोड जुन्या थापा, कुणी तुम्ही पेरा तुम्ही कापा, जुन्या आशा नवा चंग, जुन्या आशा नवा चंग, जुनी स्वप्ने नवा भंग, तुम्ही तरी करणार काय आम्ही तरी करणार काय, त्याच त्याच खड्ड्यामध्ये पुन्हा पुन्हा तोच पाय, जुना माल नवे शिक्के, Sab Ghode Bara Takke. गोड गोड जुन्या थापा, तुम्ही पेरा तुम्ही कापा, जुन्या आशा नवा चंग, जुनी स्वप्ने नवा भंग, तुम्ही तरी करणार काय आम्ही तरी करणार काय, त्याच त्याच खड्ड्यामध्ये पुन्हा पुन्हा तोच पाय, जुना माल नवे शिक्के, Sab Ghode Bara Takke.
जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्य तिकडे गोळी, जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्य तिकडे गोळी, जिकडे टक्के तिकडे टोळी, जिकडे टक्के तिकडे टोळी, ज्याचा पैसा त्याची सत्ता, पुन्हा पुन्हा हाच कित्ता, पुन्हा पुन्हा जुनाच स्वार, मंद घोडा अंधस्वार, त्याच्या लाता त्याचे बुक्के, याच्या लाता त्याचे बुक्के, सब घोडे बारा टक्के. जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्य तिकडे गोळी, जिकडे टक्के तिकडे टोळी, ज्याचा पैसा त्याची सत्ता, पुन्हा पुन्हा हाच कित्ता, पुन्हा पुन्हा जुनाच स्वार, मंद घोडा अंधस्वार, ज्याचे याच्या लाथा त्याचे बुक्के, सब घोडे बारा टक्के. सब घोडे चंदी कमी, सब घोडे चंदी कमी, कोण देईल त्याची हमी, डोक्यावरती छप्पर तरी कोण देईल माझा हरी. सब घोडे चंदी कमी, कोण देईल त्याची हमी, डोक्यावरती छप्पर तरी कोण देईल माझा हरी. कोणीतरी देईल म्हणा, कोणीतरी देईल म्हणा, मीच फसवीन माझ्या मना, कोणीतरी देईल म्हणा, मीच फसवीन माझ्या मना, भुकेपेक्षा भ्रम बरा, भुकेपेक्षा भ्रम बरा, कोण खोटा कोण खरा, कोणी तिर्या कोणी छक्के, सब घोडे बारा टक्के. सब घोडे चंदी कमी, कोण देईल त्याची हमी, डोक्यावरती छप्पर तरी कोण देईल माझा हरी. तर ही याच्या पुढची जी ओळ आहे ना ती माझी सगळ्यात अतिशय आणि सिग्नेचर विंदा अशी ओळ आहे. कोणीतरी देईल म्हणा, कोणीतरी देईल म्हणा, मीच फसवीन माझ्या मना, कोणीतरी देईल म्हणा, मीच फसवीन माझ्या मना, भुकेपेक्षा भ्रम बरा, भुकेपेक्षा भ्रम बरा, कोण खोटा कोण खरा, कोणी तिर्या कोणी छक्के, सब घोडे बारा टक्के. तर अशी ही विंदा करंदीकरांची अतिशय सुंदर कविता होती. आणि ज्या कार्यक्रमाचा मी उल्लेख केला, ज्याच्यात विंदांनी ही कविता स्वतः सादर केली होती, त्या कार्यक्रमामध्ये ती ते त्या कविते सादर करण्याच्या आधी असंही म्हणाले होते की किती वर्ष झाली, पन्नास साठ वर्ष झाली, असं ते त्या कार्यक्रमात म्हणाले होते. त्याच्यानंतर आता अजून वीस वर्ष झाली. त्या कार्यक्रमात ते असं म्हणाले होते की पन्नास साठ किती वर्ष झाली तर ही प्रत्येक निवडणूक आली, दरवर्षी दरवेळा निवडणूक येते तेव्हा मला असं वाटतं की ही कविता खोटी ठरावी, पण ही खो कविता खोटीच ठरत नाही आहे. आणि विंदा असं म्हणाले होते की ही जेव्हा ही कविता खोटी ठरेल तो आपल्यासाठी सुदैवाचा दिन, तो सुदिन. तर बघा किती द्रष्टा कवी आहे, किती द्रष्टे होते Vinda Karandikar. तर असो, तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबरही शेअर करू शकता. आणि अजून केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या अजून कोणत्या आवडत्या कविता असतील किंवा कोणत्या आवडत्या कवीच्या व कवयित्रीच्या कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर त्याची फरमाईश तुम्ही करू शकता. कमेंटमध्ये मला जरूर सांगा, मी त्या कविता तुमच्यासमोर सादर करायचा नक्की प्रयत्न करीन. धन्यवाद.